बिहारच्या पूर्णियामध्ये असं काही घडलं की सगळ्यांचे डोळे चक्रावले. असं म्हणतात ना, पहिलं प्रेम कधीच विसरता येत नाही, तसंच काहीसं घडलंय. या पहिल्या प्रेमाच्या आठवणी मग कितीही वर्ष गेली तरी मनात कायम ताज्या राहतात. अशीच एक प्रेम कहाणी समोर आली आहे, पण यात एक असा ट्विस्ट आला जो ऐकून सगळे चक्रावून गेले. खूप वर्षापूर्वी एक मुलगा आणि मुलगी एकमेकांचे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड होते. ते एकमेकांच्या अखंड प्रेमात बुडाले होते, पण घरच्यांना हे नातं मान्य नसल्यामुळं त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ते आयुष्यात पुढे गेले आणि लग्न केले. कित्येक वर्ष उलटली, दोघांना मुलं झाली आणि दोघंही आपापल्या कुटुंबात सुखानं राहत होते. पण अचानक एक दिवस या दोघांची पुन्हा भेट झाली आणि सगळं बदललं. हा 60 वर्षाचा वकील आणि ती 50 वर्षाची डॉक्टर. जेव्हा हे दोघे भेटले तेव्हा त्यांना विश्वासच बसला नाही. जुने दिवस आठवले आणि दोघंही इमोशनल झाले. बोलणं सुरू झालं आणि मग काय, जुनं प्रेम पुन्हा जागं झालं. पण ही गोष्ट त्या डॉक्टर बाईच्या नवऱ्याला, जो स्वतःही डॉक्टर आहे, त्याला कळली. त्यानं या नात्याला विरोध केला, पण तरीही दोघं चोरून भेटायला लागले. एक दिवस असं झालं की ही डॉक्टर बाई आपल्या वकील प्रियकरासोबत पळून गेली. तिच्या नवऱ्याला जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्याला धक्काच बसला. त्यानं लगेच पोलिसात वकिलांविरुद्ध तक्रार दाखल केली. त्याला मुलंही आहेत, 2 मुलं MBBS शिकत आहेत आणि एक मुलगी स्पर्धा परीक्षांची तयारी करते. त्यांचं असं म्हणणं आहे की बायकोच्या या कृत्याचं समाजात त्याची बदनामी होतीये, तसेच मुलांवरही वाईट परिणाम होत आहेत. त्यानं पोलिसांना सांगितलं की त्यानं वकिलाला घरी येण्यापासून अनेकदा रोखलं होतं, पण तो क्लिनिकला गेल्यावर हा वकील घरी यायचा. यावरून बायकोशी अनेकदा भांडणही झालं. मुलं मध्यस्थी करून समजवायची, पण यावेळी तर बायकोनं हद्दच पार केली आणि प्रियकरासोबत पळून गेली. मीडिया रिपोर्टनुसार हे वकील आणि डॉक्टर बाई दिल्लीत एकत्र शिकायचे, तेव्हा एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे, पण घरच्यांना हे नातं मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी लग्न वेगवेगळ्या ठिकाणी केलं. डॉक्टर बाईला डॉक्टर नवरा मिळाला आणि वकिलालाही त्याची बायको, पण तरीही त्यांचं प्रेम मनात कुठंतरी जिवंत होतं. एक दिवस अचानक ही भेट झाली आणि जुन्या आठवणींना त्यांचं प्रेम पुन्हा पेटलं. डॉक्टर बाईचा नवरा जेव्हा क्लिनिकला गेला तेव्हा तो आपल्या वकील प्रियकरासोबत ती पळून गेली. दोघांच्या कुटुंबांना जेव्हा हे कळलं तेव्हा सगळेच अवाक झाले. ही हाय प्रोफाईल केस असल्यानं पोलिसांनी लगेच कारवाई केली. त्यांनी दोघांचे मोबाईल सर्व्हिलन्सवर टाकले आणि अवघ्या 24 तासात त्यांना शोधून काढले. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आणि नंतर दोन्ही बाजूच्या कुटुंबामध्ये समजुतीनं प्रकरण मिटलं. शेवटी सगळं मिटलं, पण ही कहाणी लोकांच्या मनात बराच काळ राहणार आहे.